मग बघितलं की हे मानसिक दृष्ट्या कमजोर असलेल्या किंवा आर्थिकदृष्ट्या काही अडचणीमध्ये असलेल्या लोकांनाच टार्गेट करणं हे मोटस मोडस ह्या लोकांचं असतं. मग अशा आज आपण बघितलं जगामध्ये आपली संस्कृती एवढी चांगली आहे, कुटुंब पद्धती आपली एवढी चांगली आहे, पण दुर्दैवाने अनेक कारणांमुळे विभक्त कुटुंब पद्धती आल्यामुळे सुद्धा कुठेतरी एक लोनलीनेस किंवा इंटरनेटच्या जगामध्ये इंटरनेटच्या माध्यमातून अनेक ॲप ॲप पण निघाले ज्याच्यामध्ये मैत्री वाढतीये किंवा आपलं मनोरंजन होण्यासाठीचे ॲप या ठिकाणी अवेलेबल आहेत आणि त्याच्यामधून सुद्धा कुठेतरी तरुण तरुणी अडकले जातात आणि त्यांचा गैरफायदा घेतला जातो. मग तुम्हाला चांगली नोकरी लावण्याच्या आमिषाने असतील किंवा तुम्हाला चांगल्या ठिकाणी लग्न लावण्याच्या आमिषाने असतील, असे अनेक आमिष दाखवून आपल्या मानवी तस्करी होतीये. पण मला खात्री आहे जर एकत्रित आपण विचार करून एक चांगली एस ओ पी ठरवून जर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुका स्तरामध्ये हे कार्यक्रम घेतले, प्रत्येक गाव पातळीवरती ह्याच्यावरती कार्यक्रम केले, तर निश्चित आपण मानसिकदृष्ट्या आपल्या मुला मुलींना अवेअर केलं तर ह्यापासून आपण वाचू शकू आणि येणाऱ्या दिवसांमध्ये ही आकडेवारी दिवसेंदिवस कमी झालेली आपल्याला दिसणार आहे.